हे पाणी समोरच्या तलावातनं, इकडं समोरचं तलाव आहे त्यातनं वाहत येत आहे. हे इथे येऊन इथे येऊन अदृश्य होतं. धुक्यामुळे समोर काहीही किल्ल्याचं दिसत नाही. हा बुरुज कव्हर करण्यासाठी मॅक्सिमम मी मागची अर्धा तास थांबले. मी जिथनं आत्ता चालते ना इतकं स्लिपरी आहे, म्हणजे पाय ठेवल्याबरोबर सटकतो, इतकं रिस्की आहे. माझी थोडी तब्येत खराब आहे. मी 1.5 तास खाली पायऱ्यांजवळ बसले होते आणि जसं लोणावळ्यात पोहोचलं इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती की काही केल्या गर्दी संपेना. जवळपास 3 तास माझ्या गर्दीमध्ये गेले. आणि इथं खूप सगळ्या अशा वस्तू आहेत.
महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यातील लोणावळ्याच्या पूर्वेला साधारणतः 25 किलोमीटरवरती अंतरावरती असणारा हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 3050 फूट उंच आहे. गडाला चहूबाजूने तटबंदी आहे. दक्षिणेकडील बुरुजाची चिलखती तटबंदी आहे. गडावरती कोराई देवी व शंकराचे मंदिर आहे. गडावरती जाण्यासाठी दोन मार्ग आहे. उगवतीकडची राजवाट सोपी आहे, तर आंबवण्याकडची वाट अवघड आहे. पूर्वेच्या वाटेने चालायला घळीतून जावे लागते. अर्ध्या वाटेवरती एक दुघई गुफा व श्री गणेशाची मूर्ती आहे. थोडे वर चढाई केल्यानंतर प्रवेशद्वाराला नवीन लाकडाचे दरवाजे लावलेले आहेत. गणेश दरवाजातून आत गेल्यावरती दोन तोफा दिसतात.
जय शिवराय मित्रांनो, मी Jaya मोरे तुमची होस्ट, तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आपण आलो आहोत पेठ शहापूर येथे lonavala येथे आपल्याला कोरीगड पाहण्यासाठी. आणि हा किल्ला तसा ट्रेकिंगच्या उद्दिष्टाने फारच सोपा किल्ला आहे. म्हणजे जर नवीन ट्रेकर असेल आणि या किल्ल्यापासून जर त्याने सुरुवात केली तर अतिशय सोपा पायऱ्यांचा किल्ला आहे. तर आज आपण या किल्ल्यावरती पूर्ण किल्ला एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला पाहूयात आपण या किल्ल्यावरती काय काय पाहूयात. आणि मित्रांनो, आजच्या ट्रेकचे मानकरी आहेत बाळासाहेब, आयुष, प्रेम, नितीन. इथं 2 रस्ते आहेत. सो सगळे इकडनं चालत, आपण इकडनं जाऊन बघूयात हा जाऊन कुठे मिळतोय. तर सगळे चालत असतात, दिशेने चालू नये असं म्हणतात. <laughs> जरा अपना रस्ता बदल के देखो. तर असा जंगलातनं मस्त रस्ता आहे हा, आणि पुढे जाऊन त्याच रस्त्याला मिळणार आहे. सो पुन्हा तो रस्ता येऊन समोरच आपल्याला मिळेल. मित्रांनो, कारवी तुम्ही पाहू शकता. ॲक्च्युली आपण ही संध्याकाळी प्लॅन करतोय कारवी बघण्याचा.
इथे आहे. बाकीच्या झाडांना कारवी आलेली नाही आहे. इकडे आहे, हे पण कारवीच आहे. काही झाडांना आली आणि काही झाडांना आलेली नाही आहे. माहीत नाही कशाची वास्तू आहे, पण कशाचा तरी टॉप आहे हा. पूर्ण शेवाळ चढलं आहे त्याच्यावरती. आणि इथं खूप सगळ्या अशा वस्तू आहेत. हे बघा, हे काय आहे माहीत नाही. इथे आहे, समोरही तुम्ही पाहू शकता. पलीकडे तिकडे मागे पण आहे, पण जंगलामुळे आपल्याला आतमध्ये जाता येत नाही. इथे पण आहे. हे पावलं कुणाची तरी समाधी असावी आणि हे सगळ्या बाजूला आहेत. अगदी त्या साईडला सुद्धा आतमध्ये आहेत, पण जंगलामुळे आपल्याला जास्त आतमध्ये जाता येत नाही. सो आपण बाहेर पडूयात. तशी या किल्ल्यावरती गर्दी नसते, पण कारवींच्या फुलांचा जसा बहार आलाय तशी लोकांची गर्दी इकडे वाढली आहे. तर मित्रांनो, इथं पुन्हा दोन रस्ते जातात. आपण या रस्त्याने जाणार आहोत, उजव्या साईडच्या. पलीकडं खूप चिखल आहे. मित्रांनो, इथनंच आपल्याला चढाईची सुरुवात होती. समोरच्या साईडला कच्चा रस्ता आहे पूर्ण जंगलामधनं. तर मित्रांनो, इथे आपल्याला जी दिसते ही गुप्त गुहा आहे. ते पाणी भरलं आहे पावसामुळे. आतमध्ये एक रूम आहे, यासाठी वरती जायला पायऱ्या आहेत आणि इकडे खिडकीसारखा भाग आपल्याला दिसतो. सैनिकांना राहण्यासाठी वगैरे चांगली जागा आहे आणि कोणी जर ट्रेकला आलं तरीही राहण्यासाठी व्यवस्थित जागा आहे. फक्त आत्ता पाणी भरलं आहे कारण तो पावसाळ्याचे दिवस चालू आहेत. आणि याच गुप्त गुहेच्या शेजारी इथेच आपल्याला एक गणपती मंदिर दिसतंय. मंदिराच्या समोर ना हे सरळ पायऱ्यावरती जातात.
मित्रांनो, इकडनं उजव्या बाजूला एक गुफा आहे, अगदी छोटीशीच आहे, विशेष असं काही नाही. एक पाण्याचं टाकं आहे आणि अतिशय शुद्ध आणि फुल पाण्याने भरलं आहे. अगदी लहानसा गुहा आहे. तर मित्रांनो, आपण किल्ल्याच्या दरवाजापर्यंत येऊन पोहोचलो आहे, पण आणखीनही किल्ल्याचा दरवाजा दिसत नाही. परंतु तुम्ही तटबंदी पाहू शकता, सगळ्या बाजूने तटबंदी दिसते. हा बुरुजही सुस्थितीत आहे. तर मित्रांनो, या बाजूला इथं वरती बांधकाम केलेलं आहे, आत्ता नवीन रिसेंटचं बांधकाम आहे. आणि वरचं खालचं सगळं, तो खालचं पहिलं आहे आणि वरती म्हणजे पडझड झालेली असेल तर वरनं पूर्ण बांधकाम आत्ता केलं गेलेलं आहे. आणि हा आहे गणेश दरवाजा. मित्रांनो, जसं दाराकडनं आपण चालत होतो, समोर आपल्याला आणखीन एक पाण्याचा टाका दिसतोय, पण इकडनंच बघावं खूप काचडी आहे इकडे. सो इकडे काही मी काचडीत दिसणार नाही आणि आपण वरती जाणार आहोत आपण. मित्रांनो, इथनं दरवाजातनं आपण आत आलो होतो, या साईडने आलो, इकडनं फिरून इकडे समोर काहीतरी काम वगैरे चालू आहे आणि धुकं आहे थोडंसंच. समोरच्या साईडने व्ह्यू घेता येतोय का पाहूयात. इकडनं किल्ल्याचा दरवाजा दिसतोय. हा किल्ल्याचा दरवाजा आहे. तर मित्रांनो, आपल्याला पूर्ण किल्ला फिरायचा आहे 360 डिग्रीमध्ये आणि पुन्हा आपण पूर्ण किल्ला या बाजूने फिरून पूर्ण असा येणार आहोत इकडनं. सो आपण पुढच्या साईडला आता मंदिराकडे जातो आणि मंदिराचं आपण दर्शन घेऊन पुढे निघणार आहोत.
मित्रांनो, समोर जे हे तुम्हाला दिसत आहे हे शंकराचे मंदिर आहे. या शंकराच्या मंदिराच्या समोर आपल्याला हे दोन नंदी दिसत आहेत. त्याचसोबत या 4 तोफा देखील आहेत. या किल्ल्यावरती एकंदरीत 5 तोफा आहेत. यातील 4 तोफा या शंकराच्या मंदिरासमोर तर 5वी तोफ ही कोराई देवीच्या मंदिराजवळ आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार केला गेलेला आहे, त्यामुळे मंदिर सुव्यवस्थित स्थितीत दिसते. त्यासोबतच हे मंदिर साधेसुधे जरी असले तरी प्रेक्षणीय आहे.
मित्रांनो, ही शेवाळ भारी दिसतात.
आणि धुक्यामुळे समोर काहीही किल्ल्याचं दिसत नाही. इतकी गर्दी आहे की हा बुरुज कव्हर करण्यासाठी मॅक्सिमम मी मागची अर्धा तास थांबले, पण गर्दी काही कमी होत नाही आहे. सो फायनली आम्ही इथे निघण्याचा निर्णय घेतला, कारण आता गर्दी कमी होईल असं अजिबातच वाटत नाही.
किल्ल्यावर गेलो तसे ते एअरपोर्ट गालीच्या.
हां, आणि नितीन म्हणतायत तसं खरंच हा गालीचा आहे.
इतका मऊ आहे, मस्त एकदम, असा सोफा सेट सारखा वाटतं एकदम.
<laughs> ऑपोजिट वाटतंय,
असं हरणाचं वेल्वेट वेल्वेट वेल्वेट
हेल्मेट सारखं वाटतंय. ओके,
मऊ वाटतं हरण्यास.
एकदम मस्त एकदम.
अप्रतिम धुकं सारखं येत आहे आणि या बाजूने तर अजिबात दिसत नाही, कारण इकडनं खतरनाक व्ह्यू होतो पलीकडच्या तटबंदीचा. पलीकडची तटबंदी दिसतच नाहीये, सगळं धुकंच धुकं आहे, जिकडे पाहावं तिकडे धुकं आहे. आणि किल्ल्यावरती सगळं धुरकट आहे. समोर I think काहीतरी आहे, तिकडे काय आहे. तर इथं पाण्यासाठी टाकेत पाण्याचे. तर मित्रांनो आतमध्ये तिथे पाण्याचा टाका आहे आणि खूप चिखल आहे इथे, त्याच्यामुळे तिथपर्यंत जाऊ शकत नाही. आतमध्ये एक पाण्याचा टाका, इथंही पाण्याचा टाका आहे, मे बी बुजला आहे. खूप शेवाळ आहे, एकदमच स्लिपरी स्लिपरी आहे म्हणूनपर्यंत पायचा टाकला माझा. आणि इथं पण गुहा आहे. अरे बापरे, आणि खूप खोल आहे. आतमध्ये लोक राहू शकतात. प्रचंड मोठी गुफा आहे. खाली जर मी उडी मारली तर वरती येता येईल का असा माझा प्रश्न आहे. आणि त्याचं उत्तर आहे की मला वरती चढता येणार नाही, कारण मी एकटीच खाली आली आहे. सो मी फक्त इकडनंच कव्हर करते त्याला, मी काही खाली बिली उतरत नाही आहे. समोर पण मला गुफ्यासारखं दिसतंय. इकडनं या गुफेला जायला पायऱ्या आहेत. मित्रांनो अशा ठिकाणी याल तर जरा काळजीपूर्वक, साप वगैरे असू शकतात पावसाळ्याच्या दिवसात, तसे इथे बाहेर येतात. ओके, तर इथं सगळं पाणी आहे. इकडे एक छोटा गुफा आहे, आतमध्ये पण गुफा आहे, पण I don't know तुम्हाला दिसतोय नाही दिसतोय. हां, आणि पलीकडं आत्ता जो मी तुम्हाला गुफा दाखवला तो तिकडनं होता, तो इंटरनल कनेक्टेड असेल ह्या गुफा, किंवा पडलं असेल. पण हे एवढा सगळा चिखल आणि एवढं सगळं पाणी की आतमध्ये मी तुम्हाला दाखवू शकणार नाही. आणि हा कोरलेला आहे आणि अति हुशार लोकांनी स्वतःचे नावं वगैरे लिहिली आहेत. कुठं कुठं स्वतःचं नाव कोरतात काय माहिती इतिहासावरती. आणि हे सगळं कव्हर करून आपण वरती निघणार आहेत. आणि इथनं एकदम बघू शकता खाली एकदम ती गुफा, लवकर लक्षात येत नाही आहे. आणि अख्खा किल्ला सोनकीच्या फुलांनी फुलून गेला अगदी. पाहू शकताय ना जरा, अतिशय सुंदर. आणि वाह, समोर जर तुम्ही पाहिलं धुकं सरकतंय आणि समोरची तटबंदी आणि तो धबधबा अतिशय सुंदर दिसतो. आणि आमच्या गावाकडे या फुलांना कुरडू म्हणतात, काही लोक कोंबडा कोंबडा म्हणतात, बरंच काही काही फुलांना नावं आहेत. याला आमच्याकडं सीतेची अस्व म्हणतात. असं विविध फुलांनी असं छान हे रान बहरलंय, त्याच्यामुळे जास्त रुंद नाही आहे, लांबीला भरपूर आहे किल्ला. आणि खालच्या गावांचा व्ह्यू उत्कृष्ट आहे. वा, तुम्ही पाहू शकता मित्रांनो समोरची तटबंदी आणि समोरचा बुरुज अतिशय सुंदर दिसतोय. म्हणजे अगदी डोळ्याचं पारणं फेडण्याचा कार्यक्रम आहे.
सोडायचं नाही, आपलं इमान सोडायचं नाही. एका दिलानं नांदायचं रे, देशासाठी जगायचं रे. एका दिलानं नांदायचं रे, देशासाठी जगायचं रे. तोरणा घेऊन राजानं, तोरणा घेऊन राजानं, तोरण बांधलं राज्याचं, तोरण बांधलं राज्याचं. आई भवानीच्या पुण्याईचं, आई भवानीच्या पुण्याईचं. स्वराज्य होया मर्दानु रे, देशासाठी जगायचं रे. या मर्दानु रे, देशासाठी जगायचं रे.
मित्रांनो तिथे नाही का आपण ध्वज पाहिला होता, तिथनं आपण सुरू केलं, इकडनं आपण चालत चालत या साईडने आलो आणि पाहू शकतो की ती खोल दरी आहे लावल्यावरती. आणि हे बघा पुष्पगुच्छ गोळा करून चालवला याने.
सोनकी मात्र मस्त सुंदर दिसते. तर मित्रांनो, मला निसर्गाची किमया दाखवत आहे. हे पाणी समोरच्या तलावातनं, इकडं समोरचं तलाव आहे त्यातनं वाहत येत आहे आणि हे इकडं वाहत आल्यावरती हे इथं येऊन अदृश्य होत आहे. तर आता तुम्हाला काही सायंटिस्टची वगैरे गरज पडणार नाही मित्रांनो. हे जे पाणी इकडं जाऊन अदृश्य होतंय ना, पलीकडे त्याचा धबधबा पडतो या साईडला, जो तुम्हाला अगोदर <laughs> दाखवला होता, तो या साईडने नाही का धबधबा पडतोय, तो काय आता दिसत नाही आपल्याला. इकडनं आवाज ऐकायला येत असेल, दिसतोय का नाही मला माहीत नाही. आणि समोर तो धबधबा आहे. हा जो तुम्हाला धबधबा दिसतोय तो त्याच पाण्याचा आहे, त्याच्यामुळे अति डोकं लावू नका की अदृश्य झालेलं पाणी गेलं कुठं, तर ते कुठंच गेलेलं नाहीये, ते इकडनं येत आहे, ते मात्र इथं जाऊन अदृश्य होतं एवढं मात्र खरं. आणि ते पाहायला अतिशय सुंदर वाटते, जादुई किमया. मित्रांनो, अशा रस्त्याने ज्यावेळेस याल त्यावेळेस जास्त सेफ्टी बाळगा, होता होईल तेवढं खालच्या साईडने जा. पावसाळ्यात तर वरणं अजिबात यायचं नाही. आता हे सगळं सुकलं आहे म्हणून मी या रस्त्याने आली आहे, पण तो खूप स्लिपरी होतं आणि पाय सटकून तुम्ही पडू शकता. आणि खाली जवळपास 200 फूट खोल दरी आहे, त्याच्यामुळे स्वतःची काळजी घ्या ट्रेकला येताना. आणि हे दोन तलाव आहेत, एक हाय आणि एक हाय. हे जे मंदिर आहे ते कोराई देवीचं मंदिर आहे आणि तिथं शंकराचं मंदिर आहे. आणि आपण पूर्ण तटबंदी फिरणार आहोत गडाची.
मित्रांनो, समोर ही दिसते ती लक्ष्मी तोफ आहे.
अगोदर आपण मंदिरात जाऊन येऊ. इथं एक तोफ आहे, खूप लोक फोटो काढतायत, तोपर्यंत आपण बाकीचं कव्हर करूया. या बाजूला बसायला बेंच टाकलेत. हे तुळशी वृंदावन आहे. हा दीपस्तंभ आहे आणि एक शिल्प आहे. समोर दरी आहे, खोल नाही पण मे बी इकडनं धबधबा वाहत असेल समोरच्या साईडला. आतमध्ये कोराई देवीचं मंदिर आहे, पण देवीचं दर्शन घेऊ.
तर मित्रांनो तुम्ही ते पाहू शकता, तिथेही खाली बुरुज आहे पलीकडच्या साईडने. पलीकडनं खाली उतरता येतं की नाही मला माहीत नाही आहे, पण वा कायच सुंदर नजारा दिसतोय. आणि हे धुकं म्हणजे भले मी 1.5 तास खाली बसले होते, पण त्यांनी मला हा अतिशय सुंदर व्ह्यू पाहायला मिळतो. खरंच फार छान. ही फुलं अतिशय सुंदर वाटतात. या फुलांना काय म्हणतात ते मला कमेंटद्वारे कळवा, कारण तर मला या फुलांना काय म्हणतात ना हे माहिती नाही आहे. याला सोनकी म्हणतात तेवढं माहिती आहे. सो तुमच्याकडे जर नॉलेज असेल तर मला नक्की कळवा. माझ्या हिशोबाने तिथंही दरवाजाच होता. हे दरवाजाचं स्ट्रक्चर आहे, बरोबर ना? पण समोरचा तर समोरही दरवाजाच आहे मित्रांनो. तो जो समोर दिसतोय मे बी तो दरवाजा असेल, कारण तर खालचं स्ट्रक्चर तसंच आहे दरवाजासारखं. तर मी चुकीची पण असू शकते, जर तुम्हाला माहिती असेल याच्याविषयी तर मला कमेंटद्वारे कळवा, कारण तर या साईडचं स्ट्रक्चर तसंच आहे, एक दरवाजासारखं पूर्ण खाली दरवाजाचं स्ट्रक्चर आहे. खाली जाऊ शकत नाही कारण तर मला कुठनंही रस्ता दिसलेला नाही आहे, किंवा पलीकडच्या साईडने तिकडनं वगैरे असेल तर मी काही लक्ष दिलं नव्हतं त्याच्याकडे. आणि समोर इथं बुरुज आहे, तिकडनं काय रस्ता वगैरे आहे का खाली उतरायला? नाहीये. व्ह्यू छान आहे. ओके, तर मे बी असायला हवा असं मला वाटतंय. बुरुजावरती जाऊयात, पाहूयात आहे का रस्ता ते. प्रचंड धुकं आलंय. हा मित्रांनो, तो दरवाजाच असणार आहे. इथनं परत एक वाट आहे, पलीकडनं निघत असेल ती. प्रयत्न करेल मी की ती आपल्याला दिसावी. खाली उतरून आलो, मला काही दिसलेलं नाही. या साईडनी सगळीकडं पिवळी फुलं मात्र सुंदर दिसतात.
खाली वाकून बघण्याचा मी प्रयत्न केला, काहीच दिसत नाही आहे. बऱ्यापैकी तटबंदीची वरच्या साईडने तुटफूट झाली आहे. मित्रांनो, हा किल्ला तुम्हाला पूर्ण 360 डिग्री मी दाखवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्हाला किल्ला आवडला असेल आणि खरंच खूप सुंदर आहे. आणि या दिवसामध्ये आणखीनही एक महिनाभर ही फुलं राहतील आणि मला फुलांचा लुत्फ घेता येईल. त्यामुळे कोरीगडला येऊ शकता. रविवार टाळा, खरं तर खूप गर्दी असते रविवारी, तुम्हाला हवे तसे शॉर्ट्स वगैरे घेता येत नाहीत, पण बाकी किल्ला धमाल आहे, त्याच्यामुळे नक्की कोरीगडला व्हिजिट करा. मित्रांनो, तसं तटबंदीच्या इथे आपल्याला काहीतरी काम, जिथं आपला दरवाजा आहे त्याच्या शेजारी काम चालू आहे. म्हणजे खालनं दगडं आणतात, ही दगडाचा पूर्ण ढिगारा इथे दिसतोय, त्यामुळं रिकन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे किल्ल्यावरती. त्यामुळे बऱ्यापैकी किल्ल्याची तटबंदी वगैरे चांगली दिसते आणि जिथं ती चांगली नाही आहे तिथं चांगल्या करण्याचा या सगळ्यांचा प्रयत्न आहे. सो त्या शिवभक्तांचे मनापासून धन्यवाद जे हे काम करतात. हा बुरुज आहे, हा एक बुरुज आपल्याला कव्हर करायचा आहे. आपण इकडनं जाऊ शकतो या बुरुजाला, कारण तर ही तटबंदी तुटलेली आहे किंवा तोडून आता सध्या ते काम चालू आहे, त्याच्यामुळे आम्हाला खाली उतरावं लागलं मग अशी तटबंदीवरनं. सो इथून स्टेप्स आहेत आणि खूप धुकं आलं आहे, त्याच्यामुळे काहीही दिसत नाही आहे. खालचं तर विजन पूर्ण गेलं आहे. हा हे बुरुज सुस्थितीत आहे किंवा ह्याचं रिकन्स्ट्रक्शन केलं, वरती नाही जाता येणार कारण ते इथनं पण तुटलंच आहे. हे पाहू शकते मी इकडनं उडी मारून काढलेलं प्रेम येईल आता. वरती जाण्याचा तसाही काही फायदा नाही राहिला, कारण तर बुरुजाची तटबंदी तुटली आणि वरती जाण्याच्या पायऱ्याही तुटल्यात. इकडनं खाली आलो असतो तर बरं झालं असतं. आणि हा जो दिसतोय हा समोरचा गणेश दरवाजा, तिथनं आपण एंट्री केली होती. तर मित्रांनो, फायनली आपण कारवीची फुलं पाहायला आलो. तर मित्रांनो, प्लॅन फुलं बघण्याचं होतं, फुलं काही दिसेनात, म्हणजे दिसतात कुठं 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 कुठं, म्हणजे लोकांनी तोडण्यावरती जास्त फोकस केल्यामुळं फुलं राहिली नाहीत. माणसं भरपूर दिसतात, पण जिकडे बघावं तिकडे माणसं आहेत, फुलं नाही आहेत. आणि जी काही थोडीफार राहिली आहेत, म्हणजे अक्षरशः फुलं तोडली आहेत लोकांनी. काय म्हणजे काय मिळवायचं होतं तोडून त्यांना मला कळत नाही.
सकाळी मी जाताना इथनं पाहिलं होतं त्यावेळेस पूर्ण लेव्हेंडर दिसत होतं आणि आता काहीही दिसत नाही. तर मित्रांनो, माझ्या मागे तुम्ही कारवी पाहू शकता, अतिशय सुंदर दिसतं. खरं आज कारवींचं खूप जास्त रश असल्यामुळे, खूप जास्त लोक असल्यामुळे फुलं तुटली आहेत खूप सगळी. फुलं पाहायला यायचं आहे सॅटर्डे संडे आणि गुरुवार सोडून या. एरवीच्या दिवशी फुलं तुम्हाला खूप छान पाहायला मिळतील. वेळ काढून फुलं जर पाहायची असतील आणि खरंच फुलांचा लुत्फ उचलायचा असेल तर 3 दिवस टाळून नक्की फुलं बघायला 100% तुम्हाला अतिशय सुंदर व्ह्यू पाहायला मिळेल. तर नक्की या. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंटद्वारे कळवा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे जेवढेही नवनवीन व्हिडिओ येतील त्या तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि अशाच ॲडव्हेंचर भरल्या ब्लॉगसाठी माझ्या चॅनलवरती नक्की या. Thank you for watching.